नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या मित्रांनो, 2026मध्ये शनीची साडेसाती तुमच्या आयुष्यातून गेलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला शनिदेव करोडपती बनवणार आहेत. तर तूळ राशीच्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. तूळ राशीच्या मित्रांनो, 2026 हे वर्ष तुमच्यासाठी सामान्य भविष्यवाणी वर्ष नाही, तर हे वर्ष हिशोब चुकता होण्याचं असणार आहे. ज्या संघर्षाकडे कुणी पाहिलं नाही, ज्या वेदना तुम्ही शांतपणे सहन केल्या, ज्या रात्री झोप येत नव्हती पण तरीही सकाळी कामावर जायचं थांबला नाहीत, त्या सगळ्यांची नोंद शनीकडे आहे. आणि शनी उशिरा येतो, पण रिकाम्या हाताने जात नाही. 2026मध्ये शनी तूळ राशीच्या आयुष्यात असा प्रवेश करतो की आधी प्रश्न विचारले जात नाहीत आणि आधी स्पष्टीकरण मागितलं जात नाही, सरळ परिणाम दिसू लागतात. हा काळ असा आहे जिथं तूळ राशीचा माणूस स्वतःलाच आश्चर्य वाटेल, आपल्याला एवढी ताकद कधीपासून होती? तर तूळ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात शनीची साडेसाती संपली आहे, त्यामुळे तुम्हाला करोडपती बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तर शनीची स्थिती 2026मध्ये तूळ राशीसाठी का निर्णायक ठरणार आहे? कारण 2026मध्ये शनी फक्त राशी बदलत नाही, तर तूळ राशीच्या आयुष्यात दिशा बदलतो. मागील अनेक वर्ष तूळ राशीचे लोक मेहनत करत होते, पण त्याचे परिणाम उशिरा मिळत होते, कारण शनी आधी परीक्षा घेतो, मगच बक्षीस देतो. या काळात शनी तुमच्या कर्मभाव, लाभभाव आणि अर्थकारणाशी संबंधित क्षेत्रात खोल परिणाम करतो. याचा अर्थ की जे काम तुम्ही न थकता केलं, जे संघर्ष कुणालाही न सांगता सहन केलं आणि जे स्वप्न मनात दडपून ठेवली, त्याच गोष्टी 2026मध्ये एक एक करून उघड होऊ लागतील. हा काळ असा आहे जिथं तूळ राशीचा माणूस स्वतःलाच म्हणेल, इतके वर्ष हे सगळं सहन करणं वाया गेलं नाही. अचानक श्रीमंती नाही, पण कायमस्वरूपीची संपत्ती तूळ राशीच्या मित्रांना मिळणार आहे, कारण ही शनीची देणगी असणार आहे. शनी कधीही एका रात्रीत श्रीमंत करीत नाही, पण तो जो देतो ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. 2026मध्ये तूळ राशीच्या मित्रांना मिळणारी संपत्ती ही स्थिर, सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारी असणार आहे. या काळात तुम्हाला समजेल की पैसे कसे साठवायचे, कसे गुंतवणूक करायची, कोणत्या गोष्टीवर खर्च थांबवायचा आणि भविष्यासाठी कसं नियोजन करायचं. हे सगळं शनी स्वतःच तुम्हाला शिकवणार आहे. म्हणून 2026मध्ये तूळ राशीचा माणूस पैसा कमवण्याबरोबरच पैसा टिकवण्याचं शहाणपण शिकणार आहे आणि इथूनच करोडपती होण्याचा खरा प्रवास सुरू होणार आहे.
नोकरी करणाऱ्यांसाठी 2026मध्ये तूळ राशीसाठी संघर्षातून सन्मानाकडे जाण्याचा प्रवास असणार आहे. कारण तूळ राशीचे जे लोक नोकरीत आहेत त्यांच्यासाठी 2026 हे वर्ष मानसिकदृष्ट्या खूप मोठा बदल घडवणार आहे. आतापर्यंत तुम्ही दुर्लक्षित झालात, तुमच्या कामाचे श्रेय दुसऱ्याने घेतलं, वरिष्ठांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही. पण 2026मध्ये हे चित्र बदललंय. कारण शनी अशा परिस्थिती निर्माण करतो जिथं तुमच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांचे तुमच्यावर अवलंबून राहण्याची वेळ येते. मोठी जबाबदारी तुमच्यावर येईल, निर्णय क्षमतेची परीक्षा घेतली जाईल आणि तुम्ही त्या परीक्षेत यशस्वी ठराल. याच यशामुळे पद, पगार आणि प्रतिष्ठा तिन्ही गोष्टी एकत्रित वाढ होणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी 2026मध्ये तूळ राशीच्या व्यक्तींसाठी पडझडीनंतर उभारी घेण्याचा निर्णायक काळ येणार आहे. तर तूळ राशीचे जे लोक व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी 2026 हा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. कारण मागील काळात तोटा झाला, लोकांनी फसवलं, विश्वास तुटला, व्यवसाय बंद करण्याचा विचार मनात आला. पण शनी म्हणतोय, थांबा, अजून खेळ संपला नाही. 2026मध्ये जुने अडथळे हळूहळू दूर होतील, व्यवसायाला योग्य दिशा मिळेल, मोठे आणि विश्वासू ग्राहक मिळतील. सरकारी किंवा मोठ्या संस्थांशी जोडलेली कामे तुम्हाला मिळतील. शनी इथेच तुम्हाला झटपट फायदा देत नाही, पण भक्कम पाया घालतो. हा पाया असा असतो की पुढील 2-3 वर्ष तोच व्यवसाय तुम्हाला करोडपती बनवण्याच्या टप्प्यावर आणतो. पैसा नेमका कुठून येणार आहे? शनीचं गुप्त आर्थिक प्लॅन काय? तर 2026मध्ये तूळ राशीच्या लोकांना पैसा एकाच पाईपमधून येणार नाही. शनीची खरी देणगी म्हणजे अनेक उत्पन्नाचे मार्ग उघड होणार आहे. आणि याच काळात तूळ राशीच्या लोकांना अचानक जाणवेल की एकच नोकरी किंवा एकच व्यवसाय पुरेसा नाही. आपल्याकडे अजूनही वापरात न आलेली कौशल्य आहेत, अनुभवाला आता योग्य किंमत मिळायला हवी. म्हणून काही लोकांना साईड इन्कम सुरू होईल, काही जण जुना छंद व्यवसायात बदलतील, काहींना ऑनलाईन सल्लागार, प्रशिक्षण, एजन्सी किंवा स्वतंत्र कामातून उत्पन्न मिळू लागेल. हा पैसा सुरुवातीला कमी वाटेल, पण शनीचा नियम असा असतो, थोडं सुरू होतं पण थांबत नाही. आणि हाच पैसा पुढे मोठे संपत्तीचं स्वरूप बनणार आहे. कर्ज, अडचणी आणि आर्थिक भीती कधी संपणार? तर तूळ राशी इथेच मोठा बदल घडतो. कारण तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात सर्वात मोठा शत्रू पैसा नव्हता, तर पैशाबद्दलची सततची भीती होती. 2026मध्ये शनी ही भीती हळूहळू काढून टाकणार आहे. कर्ज फेडण्याचे मार्ग सापडणार आहेत. उत्पन्न आणि खर्च यामध्ये समतोल राखता येणार आहे. अनावश्यक खर्च थांबतो आणि बचतीची सवय लागते. याच काळात तुम्ही स्वतःत बदल जाणवणार आहात. आधी जे बिल, EMI, जबाबदाऱ्या पाहून झोप उडायची, त्या गोष्टी आता नियंत्रणात येणार आहे. आणि हा बदल लहान वाटला, पण मानसिक शांतता मिळाल्यावरच मोठे पैसे कमवण्याची क्षमता तयार होते, हे विसरू नका.
शनी तूळ राशीला का निवडतो? हा योग फार कमी लोकांना समजतो. कारण तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे, जो संतुलन, न्याय आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. शनी हा कर्म, संयम आणि दीर्घकालीन फळ देणारा ग्रह आहे. शुक्र आणि शनी यांचं नातं संघर्षातून नसून कर्मावर आधारित करार करण्याचं आहे. म्हणून तूळ राशीच्या लोकांना लवकरच यश मिळणार आहे. वारंवार परीक्षा घेतली जाते आणि मानसिकदृष्ट्या मजबूत केलं जातं. पण जेव्हा शनी साथ देतो, तेव्हा तो तूळ राशीच्या माणसाला फक्त यश देत नाही, तर तो यश सांभाळण्याची ताकदही देतो. 2026 हे वर्ष म्हणजे ज्यांनी सहन केलं त्यांना मिळालं आणि हा नियम प्रत्यक्षात उतरवण्याचं वर्ष तूळ राशीच्या मित्रांसाठी ठरणार आहे. कोणत्या तूळ राशीच्या लोकांना नशीब पूर्णपणे बदलणार आहे? आणि शेवटचं सत्य, सगळ्या तूळ राशीच्या लोकांना सारखा फायदा होईल असं नाही, तर शनी निवड करतो. 2026मध्ये सर्वात मोठा फायदा त्यांनाच होणार आहे ज्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आहे, शॉर्टकट, फसवणूक, खोटेपणा टाळला, अपमान सहन करूनही आपलं ध्येय सोडलं नाही. अहंकार न ठेवता शिकायला तयार असतात आणि नशिबापेक्षा कर्मावर विश्वास ठेवला. अशा लोकांसाठी 2026 हे वर्ष फक्त पैसे देणार नाही, तर आयुष्याची ओळख बदलणारं वर्ष ठरणार आहे. लोक तुम्हाला तुमच्या संघर्षावरून ओळखायचे, पण आता ते तुमच्या यशावरून ओळखतील. कारण 2026मध्ये शनी तूळ राशीला फक्त पैसा देणार नाही, तर तो मानसिक धैर्य, आत्मविश्वास आणि स्वतःवरचा विश्वास परत देणार आहे. करोडपती होणं हा एक आकडा आहे, पण शनी जे देतो ते आकड्यापेक्षा मोठं असतं. ते म्हणजे आयुष्यावरचं नियंत्रण. या वर्षानंतर तुम्ही कोणाच्या दयेवर राहणार नाही, कोणाच्या शब्दांनी हलणार नाही आणि कोणाच्या फसव्या आश्वासनावर विश्वास ठेवणार नाही. म्हणून 2026 हे वर्ष तूळ राशीसाठी एक वळण आहे, जिथं संघर्ष मागे राहतो आणि स्थैर्य पुढे येतं. जर तुम्ही संयम ठेवला आणि प्रामाणिक राहिला आणि शनीने दिलेली संधी ओळखल्या, तर पुढील काही वर्षात लोक म्हणतील, हा माणूस नशिबाने नाही तर कर्माने श्रीमंत झाला आहे. तर तूळ राशी, तुमच्यासाठी करोडपती बनण्याचा योग आला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.